नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 सप्टेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेले 1919 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेले 354 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा या ठिकाणी आवक आलेले 200 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेले 5824 क्विंटल, जास्तीत दर 2350 रुपये क्विंटल जात आहे.